चला आज आपण बनवणार आहे पनीर पराठा. त्यासाठी मी साहित्य घेतलं आहे 2 टमाटे, 2 शिमला मिर्च, थोडासा कोबू घेतलाय, थोडासाच घेतलाय, 1 काकडी आणि कांदा एक घेतलाय, 3 मिरच्या बारीक कापून घेतल्यात, अद्रक घेतलाय. पनीर पराठा बनवणार आहे म्हणून आपण पनीर घेतलंय. इकडं पाव किलो पनीर आहे. इकडे घेतलंय मी गव्हाचं पीठ 1 वाटी, चाळून घेतलंय पीठ, 1 चमचा तांदळाचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ. आता तुम्ही म्हणाल पनीर पराठा बोलताय, सगळे डाळ मिक्स, हे पीठ सगळं मिक्स आहे. हो, एक टाकणार आहे चण्याचं पीठ. चण्याचं पीठ लय थोडं टाकणार आहे मी, अर्धा चमचा चण्याचं पीठ टाकणार आहे फक्त. आता याच्यात टाकूया आपण भाज्या सगळ्या, शिमला मिर्च, टमाटे, कोबू, काकडी, मिरच्या, अद्रक पण मी किसून घेतलंय, कोथिंबीर, हे सगळं साहित्य मी याच्यात मिक्स केलंय. ते आपण कालवून घेऊया. कालवून घेतलंय. आता याच्यात टाकूया आपण मसाले. अर्धा चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, थोडंसं आमचूर पावडर टाकणार आहे, जास्त नाही, थोडंसं. लिंबू पिळू शकता पण लिंबू नाही आहे माझ्याकडे म्हणून लिंबू नाही टाकत. 1 चमचा धने, ओवा टाकूया 1 चमचा हाताने क्रॅश करून, हिंग 1 चमचा, तुम्हाला वाटेल तर घरातला मसाला टाका किंवा नका टाकू, मी थोडा टाकते तिखट होण्यासाठी 1 चमचा. ते आपण सगळं मिक्स करून घेणार आहे. हे टाकूया पाणी. आपण कालवून घेतलं व्यवस्थित सगळं. म्हणजे टाकूया चवीप्रमाणे मीठ. 1 चमचा मीठ टाकले मी, 1.5, आणखीन थोडं कालवून घेऊया. हे आपण चांगलं कालवून घेऊया. थोडं मीठ अजून टाकूया, थोडं मीठ कमी आहे. आपण कालवून घेतले व्यवस्थित. आता आपण गॅस चालू करूया. अशा पद्धतीने बनवून बघा, खूप छान येतं. नेहमी बनवतो आम्ही. म्हणजे सोडूया पनीर. पनीर पराठा आहे ना म्हणून टाकूया थोडंसं तेल. तुम्हाला हवं तर तुम्ही चीज पण टाकू शकता. पॅन आपला चांगला गरम होऊ द्या. झालं आपलं खालच्या बाजूने पलटी करूया आपण. थोडं तेल सोडूया. गॅस मिडियमच केला मी. इकडे आपली खोबऱ्याची चटणी पण तयार आहे. आपण पलटी करून घेऊया.
छानपैकी पनीर पण भाजले चांगलं. थोडा वेळ अजून ठेवूया, काढून घेऊया आपण. झाला आपला पनीर पराठा तयार. आपण दुसरा पण असंच करूया. या टाकूया पनीर. मी हाताने बळणं हे करते, म्हणजे हाताने व्यवस्थित असं हे करता येतं. थोडं तेल आता आपण पलटी करून घेऊया. ही पण बाजू आहे ना, आपण भाजून घेऊया. झाला आपला दुसरा पण पराठा फ्राय. थोडं तेल सोडूया, आपण काढून घेऊया.
हे बघा, झाला आपला पनीर पराठा तयार. हे आहे ना असं तोडायचं छानपैकी. या खोबऱ्याची चटणी आहे, याच्यासोबत खावा तुम्ही किंवा दह्यासोबत बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.